मंडळी, नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर करायचं काय आहे, इथं चार बटाटे घेतलेले आहेत आणि वरची सालं काढून छान असे धुवून घ्यायचे आहे. याचं वरचा स्टार्च आहे तो पूर्णपणे गेला पाहिजे. आणि त्यानंतर एका पातेल्यामध्ये घालून त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि एक ग्लास पाणी ओतून हे बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. शिजल्यानंतर ह्या फोडी एका चाळणीवरती काढून घ्या. पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या. पूर्ण पाणी नितळल्यानंतर आणि एका म्हणजे बाउलमध्ये हे फोडी घालून घ्यायच्या आणि मॅशरच्या साहाय्यानं छान अशा मॅश करून घ्यायच्या. तर मऊ असा बटाटा शिजलेला आहे, त्यामध्ये अजिबात गाठी वगैरे राहत नाही त्यामध्ये. त्यानंतर इथं एक वाटी शाबू भिजवून घेतलेला आहे आणि तो शाबू आहे तो यामध्ये ट्रान्सफर करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असं ह्यामध्ये घालून घ्यायचा. शाबू आहे तो छान असा भिजलेला पाहिजे. पाहू शकताय तुम्ही, मस्त असा शाबू भिजला. आता या ठिकाणी मॅशरच्या साहाय्यानं थोडंसं हा शाबूसुद्धा मॅश करायचा, म्हणजे थोडा हा क्रॅक पडला जातो शाबूला. म्हणजे हे टीप वापरल्यामुळं काय होतं, शाबू आपला त्याच्यामध्ये वडा जो आहे तो तेलामध्ये फुटत नाही. ही महत्त्वाची टीप आहे. त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घाला, शेंगदाण्याचं कूट जाडसर घालायचं आहे, बारीक करू नका. त्यानंतर हिरवी मिरची तुमच्या गरजेप्रमाणे, एक चमचा जिरे. आता हे तर जिरे तुम्ही खात असाल तरच वापरा, नाही तर स्किप करायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि एक चमचा कश्मीरी पावडर आहे. ही फक्त मीठ वापरलेलं असतं ह्या पावडरीमध्ये, त्यामुळं हे तुम्ही उपवासाला वापरू शकता. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरसुद्धा तुम्ही खात असाल तरच वापरा, नाही तर मग नाही टाकायचे. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकताय छान असा कलर आलेला आहे. तर ह्यामधील एक गोळा घ्यायचा आहे आणि मिडियम आकाराचाच गोळा घ्यायचा, जास्त मोठा घ्यायचा नाही. जर जास्त मोठा घेतला ना तर ते व्यवस्थित वडं म्हणजे आतून पचले जात नाहीत. तर पाहू शकताय तुम्ही छान असा गोल आकार देऊन त्यानंतर थोडासा चपटा करून घ्यायचा. यानं काय होतं, अगदी गोल ठेवला तर तो आतून व्यवस्थित तळला जात नाही. तर हे वडे बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर एका पॅनमध्ये तेल मिडियम गरम असावं, जास्त कडकडीत गरम करू नका आणि मिडियम आचेवरतीच हे वडे आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. तर जेवढे बसतील तेवढे हे वडे यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत आणि लगेच पलटी करायचे नाही आहे. चांगले खरपूस असे एक बाजू साईड आहे ती भाजल्यानंतरच पुन्हा पलटी करून घ्यायचं. पाहू शकताय तुम्ही छान असा ह्याला कलरसुद्धा आलेला आहे आणि आतूनसुद्धा असे पोकळ बनतात, छान असे आतूनसुद्धा फ्राय होतात हे वडे अशा पद्धतीने जर तुम्ही तळले तर. तर ही नवीन ट्रिक आहे वडं बनवण्याची. तर तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये हे नक्की ट्रिक वापरून वडे बनवा, अजिबात फुटत नाही तेलात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात.
वडे जे आहेत ते सर्व मी फ्राय करून घेतलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही, आणि साईडला काढून घेतलेले आहेत. तर हे अगदी कुरकुरीत असे वडे तयार झालेले आहेत आणि आतून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत असे हे साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. नक्की तुम्ही नवरात्रीमध्ये ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करा. धन्यवाद.